नमस्कार, सत्य परिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जल हे जीवन आणि पाण्याचं आपल्या मानवी जीवनामध्ये किती महत्त्व आहे हे तुम्हाला मला सर्वांना माहिती आहे. मी राहतो भाईंदरमध्ये आणि मीरा भाईंदरच्या जनतेला सहजपणे मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून जो होणारा पाणी पुरवठा आहे तो सहजपणे मिळतो. पण मीरा भाईंदरमध्ये अशी काही गावं आहेत, जी आदिवासी पाडे आहेत, त्यामध्ये इकडच्या लोकांना पाणी त्यांच्या घरापर्यंत येत नाही, तर यांना पाण्यापर्यंत पोचावं लागतं. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माझ्या पाठीमागे या आदिवासी पाड्यामधल्या असलेल्या विहिरी आहेत. या विहिरीमधून एक व्यक्ती आता पाणी काढतोय. यांना अशा प्रकारे इथून विहिरीमधून पाणी काढून यांना घेऊन जावं लागतं आणि आपल्या घरांमध्ये कुठलीही अशी कसरत न करता सहजपणे पाणी येतं. त्या मोबदला आपण बिल भरतो, पाणीपट्टी भरतो त्याची, पण इकडच्या लोकांना तसं काही भेटत नाही. त्यांना काय भेटतं? त्यांना या विहिरीपर्यंत यावं लागतं, विहिरीतून कसरत करून पाणी टाकावं लागतं, बालदी खाली टाकावी लागते आणि त्याच्यानंतर पाणी काढून घरी घेऊन जावं लागतं. आता याच विहिरीसाठी 2 वर्षापूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी निधी आणला होता. मीरा भाईंदरमधील जे काही पाडे आहेत, आदिवासी पाडे आहेत, काशीमिरापासून ते काजूपाडा इथपर्यंत जे काही पाडे आहेत, इथे 10 ते 15 ठिकाणी जे पाड्यांमधील विहिरी आहेत त्या विहिरींना शास्त्रोक्त पद्धतीने त्याचे साफ करून त्यांना पाणी स्वच्छ करून त्यांना दिलं जाईल अशी त्यांनी घोषणा केली होती. त्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून टेंडर देखील काढण्यात आलं, निविदा काढण्यात आली, ठेकेदाराला काम देण्यात आलं आणि ठेकेदाराने ते कामाला सुरुवात केली आणि काही ठिकाणी काम सुरू झालं, काम पूर्णही झालं. उद्घाटनाच्या अभावी ते अजूनही रखडलेलं आहे. आणि माझ्या पाठीमागे मी आहे 100 पाड्यामध्ये आणि या 100 पाड्यामधलं जे काम आहे ते अजूनही तसंच अर्धवट आहे. 2 वर्ष झाली या योजनेला, म्हणजे या टेंडर काढून, पण कुठल्याही प्रकारचं अजून हे काम इथे पूर्ण झालेलं नाही आहे आणि इकडच्या नागरिकांना अजूनही हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. तर हे कोणामुळे सहन करावे लागत आहेत? मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमुळे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी यांना इकडच्या नागरिकांना होणारी जी हेळसांड आहे ती बघवतच नाही. मुळात इथे कोणी येतच नाही. हा जो माझ्या पाठीमागे पूर्ण परिसर आहे हा पूर्ण जंगल परिसर आहे. जर इकडच्या लोकांना पाणी भरायचं असेल तर यांना संध्याकाळी 6च्या अगोदरच पाणी भरावं लागतं, कारण की या पूर्ण माझ्या पाठीमागे जो जंगल परिसर आहे त्यामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे हे संध्याकाळी बाहेर पडू शकत नाही. असाच काही प्रकार दुसरीकडे आहे जिथे काम पूर्ण झालंय, विहिरी सर्व बांधल्या गेल्या, सर्व काही आहे, अजूनही तिकडची लोकं विहिरीमधून पाणी काढतात, पाणीचा उपसा करतात, बालदी टाकून बालदीला दोरी बांधून ते काढतायत. का? कारण की तिथे अजून उद्घाटन झालेलं नाहीये. तर उद्घाटनाची अजून वाट पाहिली जाते. सरनाईक साहेब यांनी या ठिकाणी निधी आणला, चांगली गोष्ट आहे, पण त्याचं पुढे महानगरपालिकेचे अधिकारी ते काम पूर्णच करत नाहीये.
आणि ज्या ज्या ठिकाणी काम पूर्ण झालं आहे तर ते लोकांसाठी खुलं करण्यात येत नाही आहे. म्हणजे निधी वापरला गेला, लोक वेळोवेळी टॅक्स भरतायत, पण लोकांना वेळोवेळी तशा सुविधा भेटत नाही. त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे माझ्या पाठीमागचं असलेलं हे शास्त्रोक्त पद्धतीने उभारलेलं हे विहिरी. इकडच्याही लोकांनी वेळोवेळी टॅक्स भरलेला आहे, पण त्यांना वेळोवेळी सुविधा कुठे भेटतायत? शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना वेळोवेळी सुविधा सर्व भेटतायत, पण ज्या आदिवासी पाड्या आहेत त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष होत आहे, सर्रास दुर्लक्ष होत आहे. नेते असतील, आमदार असतील, मंत्री असतील, महापालिकेचे अधिकारी असतील, हे सर्रास त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आणि याच विहिरीच्या पाठीमागे एक समाज मंदिर होतं, जे या आदिवासी पाड्यातील लोकांसाठी बांधण्यात आलं होतं. त्या समाज मंदिरची पण अवस्था बघा, ते पूर्ण मोडकळीस आलंय. आणि याच कामाचं जे फलक आहे, एक बॅनर आहे, ते पाठीमागे आहे, ते दिसतंय, तेही झाकलेलं गेलंय, फाटलेलं गेलंय, अशा परिस्थितीमध्ये आहे. म्हणजे दुर्गम भागात असलेल्या लोकांकडे इथे मोजके 10 ते 15 घर आहेत, म्हणजे यांच्यावर आपण एक प्रकारे अन्याय करतोय. शहरातल्या लोकांना सर्व सुविधा भेटत आहेत, पण इकडच्या लोकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा भेटत नाहीये. म्हणजे मंत्री योजना आणतात, निधी आणतात, पण त्या निधीचा वापर झाला की नाही, ते काम पूर्ण झालं की नाही, हे पाहण्याची देखील जबाबदारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची आहे. तर माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या वतीने आणलेल्या निधीने काम पूर्ण झाले की नाही हे एकदा पाहावं. आता मी तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी म्हणजे बाबळीचा भाट आहे त्या ठिकाणी जी विहिरी आहेत ते दाखवतो, कारण तिकडचं काम पूर्ण झालं आहे तरी देखील लोक तिथे अजूनही बालडी टाकून पाणी घेत आहेत. अजूनपर्यंत त्याचं उद्घाटन झालेलं नाही, अजूनपर्यंत त्या विहिरीमधलं शुद्ध पाणी त्यांना भेटत नाही. आणि माझ्या पाठीमागे या विहिरीत असलेलं जे पाणी आहे ते देखील पूर्ण अशुद्ध आहे आणि पूर्ण काळं आहे. आता जी तुम्ही विहीर बघितली, ज्या ठिकाणी मी दाखवलं 100 पाड्यामधली जी विहीर होती ती अर्धवट आहे, ज्याचं काम थांबलं आहे आणि त्या तिकडचं जे काम आहे ते अजून अपूर्ण आहे. आता मी आहे बाबळीचा भाट, काश्मीरा परिसरातील बाबळीचा भाट आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे अजून एक अशीच विहीर आहे ज्याचं काम पूर्ण झालेलं आहे, पूर्ण काम झालेलं आहे, सर्व यंत्रणा बसवण्यात आली आहे, पाणी शुद्धीकरणाचं सर्व यंत्र लावण्यात आलेलं आहे. मात्र ते लावून देखील या ठिकाणी पाणी स्वच्छ होत नाही आहे, कारण की याचं उद्घाटन झालेलं नाही आहे की अजून काही काम बाकी आहे, कुठल्याच प्रकारची माहिती महानगरपालिकेच्या लोकांकडून भेटत नाही आहे.
इथेच राहणारे आपल्यासोबत नागरिक आहेत, जे आदिवासी पाडा आहे हा, या आदिवासी पाड्यातल्या एका महिला आहेत ज्यांचं घर या विहिरीपासून जवळच आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की काय परिस्थिती आहे. ताई, काय सांगाल, ही विहीर कधी बांधण्यात आली आणि बांधण्यात आल्यानंतर याची यंत्रणा वगैरे कधी चालू झाली का? तुम्हाला स्वच्छ पाणी मिळालं का?
नाही मिळालं अजून स्वच्छ पाणी आम्हाला. भरपूर वर्ष, म्हणजे आता 2 वर्ष व्हायला आले बांधून ठेवलेले आहे अशीच. गेल्या वर्षी पूर्ण त्याचं काम झालं आणि या वर्षी तर आता वर्ष झालं, ते लोक बोलले आम्ही का त्यांना उद्घाटन करा तुम्ही, म्हणजे आम्हाला पाणी स्वच्छ द्या. तर बोलतात का आता उद्घाटन होणार तेव्हा करणार आम्ही चालू, असे बोलायला लागले. मग नंतर आता साहेब लोक येऊन बघून जातात, ते कॉन्टॅक्टवाले पण बघून जातात, पण ते कॉन्टॅक्टवाले पण काय आम्हाला बोलत नाही. आम्ही त्यांना विचारतो का बाबा कधी चालू होणार, आम्हाला कधी शुद्ध पाणी मिळणार? असंच पाणी भरायला लागते. अर्धी रात्रीच्या नल लावून ठेवलेले आहेत, ते नल पण अर्धवट लावलेले आहेत, त्याला पण बरोबर लावलेले नाही, त्या तिकडनं पण लावलेले आहेत. आणि ते काय कार्डवर पाणी मिळणार आहे शुद्ध बोलतात ते लोक, शुद्ध पाणी मिळणार तुम्हाला. तर अजून काय मी एकदाच म्हणजे मला चेक करायला दिलेला ते लोकांनी, कारण की ते मशनी लावलेले आहेत त्याचा पाणी. साहेब आलेले, वानखेडे साहेब आलेले, ते बोलले मावशी पाणी पिऊन बघा. तर मी पिला ते पाणी, दिला मला पियाला, तर चांगला पाणी आहे, पण चालू नाही केलेला, तो फक्त मशनी लावून आणि तसेच ठेवलेले आहेत, म्हणजे चालू केलेलंच नाही आहे.
कोण आले होते हे?
ते कॉन्टॅक्टवाले आपल्याला, हा कॉन्टॅक्टवाले आलेले.
कधीची गोष्ट आहे? किती किती दिवसांपूर्वी, किती महिन्यापूर्वी?
झाले असतील तरी 4-5 महिने झाले असतील. 4-5 महिने का त्याच्या जास्त पण झाले असतील, तेवढं काही मला लक्षात नाही, पण झाले भरपूर महिने झालेले आहे चालू करून.
म्हणजे आता जो तुम्ही पाणी पिताय तो आताही स्वच्छ आहे की अस्वच्छ आहे जे पाणी?
आम्ही हा पाणी ना आता सध्या आम्ही BMCचाच पाणी पितो, पण तो पाणी कसा येते, थांबून थांबून येते, कारण की खालच्या बाजूला वरचा हा वरचा टप्पा आमचा आहे ना, तर इकडे पाणी जास्त चढत नाही. मग पाणी आम्हाला एक दिवस पाणी नाही आला तर दुसऱ्या दिवस पाणी मिळत नाही. आमचं असं म्हणणं का आम्हाला बावडी तरी चालू करून द्या, नाही तर नगरपालिकाचा पाणी तर BMCचा पाणी तरी चांगला व्यवस्थित करून द्या ना. लाईन तर मोठी टाकलेली आहे, पण वर जास्त पाणी चढत नाही, कमी पाणी चढतंय, म्हणून आम्हाला यो पाणी बावडीचा वापर करायला लागतंय. आणि ते तर काय बघितलंच तुम्ही कशी बावडीमध्ये हालत झालेली आहे, काय काय टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, कचरा टाकले, मुलं टाकतात कचरे, आणि पाणी मेन तो पाणी काढायला जमत नाही. सकाळचे माणसं कामाला जाणारी गर्दी पडते त्यांची, तो भरते मी भांडणं होतात त्याच्यावरनं, मी पाणी भरतो, तो करते मी पाणी पहिला भरतो, मला पहिला जायचं आहे, ते बोलते मला पहिला जायचं आहे, असे करतात. आणि ते एकाच ठिकाणी ठेवलेलं आहे पाणी भरायला, त्याच्यातनं पण ते झगडे होतात भरायला पाण्याचा. असं.
मुळात पाणी स्वच्छ करण्याचा महानगरपालिकेचा हा निर्धार होता या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील याच्यासाठी निधी आणला होता. मात्र प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे ते ती तुम्हाला दाखवतो. पाणी या ठिकाणी स्वच्छ करून द्यायचं होतं महापालिकेला, पण या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आहे. त्यामुळे हे पाणी कशा प्रकारे स्वच्छ राहील? आणि उलट पूर्ण प्रोजेक्ट, पूर्ण काम हे रेडी आहे, पण या ठिकाणी हे जे यंत्रणा आहे, पाईप आहेत, याला नळ लावण्यात आलेले नाही आहेत आणि मीटर वगैरे आहे ते सर्व बंद आहेत. या ठिकाणी जी यंत्रणा आहे ती सर्व कोलमडल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे शासनाचा निधी खर्चून देखील या ठिकाणी ह्याचं उद्घाटन झालेलं नाही आहे. मीटर आहे तो पूर्णपणे बंद आहे. सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे, सर्व सिस्टम लावण्यात आले आहे. पूर्ण असताना देखील कशासाठी हे थांबवण्यात आलेलं आहे? कुणाचं उद्घाटनाची वाट पाहत आहे? कारण की एवढा निधी खर्चून देखील, सर्व यंत्रणा बसून देखील इकडच्या नागरिकांना पाणी अस्वच्छ प्यावं लागत आहे. विहिरीमध्ये कचरा पडलेला आहे आणि महानगरपालिकेचे अधिकारी एकदाही या ठिकाणी फिरकत नाही आहे. 5 महिन्यांपूर्वी कॉन्ट्रॅक्टर इथे आलेला, त्यांनी फक्त थोडीफार पाण्याची टेस्टिंग केली, यांना ते टेस्ट करण्यासाठी दिलं, जे काही होतं पाणी स्वच्छ करण्याचं, पाणी स्वच्छ करून त्यांनी त्यांना टेस्ट करायला दिलं आणि त्यानंतर ते गायब झाले. त्यानंतर इथे कोणी फिरकत नाही. आजही या ठिकाणी विहिरीच्या एक छोट्याशा भागातून पाणी काढलं जात आहे आणि नागरिक इथे ज्याप्रमाणे अगोदर जसे विहिरीमधून पाणी प्यायचे तेच विहिरीमधून पाणी पित आहे. मग एवढ्या कोट्यवधींचा निधी खर्चून या विहिरी उभारल्या कशासाठी? फक्त उद्घाटनासाठी या लोकांना अस्वच्छ पाणी प्यावं लागत आहे. जेव्हा उद्घाटन होईल, नेत्यांच्या हस्ते, मंत्र्यांच्या हस्ते जेव्हा उद्घाटन होईल, त्यानंतरच यांना स्वच्छ पाणी मिळणार की काय, अशी परिस्थिती आहे.